ज्येष्ठ अभिनेत्री savita malpekar यांनी आजवर अनेक उत्तम भूमिकांमधून आपलं मनोरंजन केलंय. त्यांची काकस्पर्श या सिनेमातील भूमिका प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. नुकतंच सविता यांनी कॉकटेल स्टुडिओला मुलाखत दिली. त्यावेळी सविता काकस्पर्शमधील भूमिकेबद्दल व्यक्त झाल्या. त्यांनी या भूमिकेसाठी टक्कल सुद्धा केलं होतं आणि म्हणूनच त्यांच्या मेहनतीचं सगळीकडूनच कौतुक झालं. सविता म्हणतात, काकस्पर्श हा सिनेमा करायला मला 32 वर्ष वाट पाहावी लागली, पण मला विश्वास होता की असं काहीतरी काम माझ्या वाट्याला येणार आहे. ती भूमिका माझ्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला. महेश मांजरेकरांचे अनेकांनी माझ्याविरुद्ध कान भरले की अरे तिला का घेतोयस, आम्ही सुद्धा ही भूमिका चांगलीच करू शकतो. पण महेशने त्यावेळी कोणाचंच ऐकलं नाही. असे निर्माते दिग्दर्शक इंडस्ट्रीमध्ये असतील तर कोणाच्या हातून त्यांचं काम जाणार नाही. ती भूमिका केल्यानंतर कळलं पूर्वीच्या बायकांनी काय काय सहन केलं असेल. कोणीही गॉडफादर नसताना मी इंडस्ट्रीमध्ये आली आणि माझा प्रवास अजूनही सुरू आहे. सविता यांनी आजवर अनेक नाटक, सिनेमे, मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारल्यात. सगळ्यात जास्त चर्चा झाली ते त्यांच्या निगेटिव्ह भूमिकांची. तुम्हाला सविता यांचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.